या वर्षीचा क्रांतीवीर भाई भगवानराव पाटील बप्पा आणि क्रांतिवीरांना हौसाताई पाटील पुरस्कार जाहीर झाले. मुंबईतील दादरच्या क्रांतिसिंह नाना पाटील भाजी मंडीचे अध्यक्ष आणि मुंबईमध्ये क्रांतिसिंह नाना पाटील यांचं भव्य स्मारक उभा करण्यासाठी धडपडत असलेले सामाजिक जाणीवेने पूरग्रस्त, दुष्काळग्रस्त यांना सदैव मदतीसाठी धावून जाणारे शंकर पाटील यांना क्रांतीवीर भाई भगवानराव पाटील सामाजिक पुरस्कार दोन हजार चोवीस देण्याचं निश्चित केलं आहे. तसंच नागपूर येथील पुरोगामी विद्रोही लेखिका जिजाऊ ब्रिगेडच्या लढाऊ शिक्षिका डॉक्टर दीनाताई निकम यांना क्रांतीवीरांगना हौसाताई पाटील पुरस्कार दोन हजार चोवीस देण्याचं निश्चित केलं आहे. भाई भगवानराव पाटील पुरस्काराचे हे एकोणीसा एकोणीसावे वर्ष असून हौसाताई पाटील पुरस्काराचे हे दुसरं वर्ष आहे. हमंतवडी येथे क्रांतीवीर भगवानराव पाटील जन्मशताब्दी समिती आणि khanapur कडेगाव साहित्यप्रेमी यांच्या विद्यमाने हे सामाजिक पुरस्कार दिले जात आहेत. साहित्यिक रघुराज मेटकरी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेतला. यावेळी ॲडव्होकेट ॲड सुभाष पाटील, प्राध्यापक विलास पाटील, प्राध्यापक विश्वनाथ गायकवाड, भाई सुभाष पवार, जनाब जमादार, सदानंद माळी, दीपक पवार, पत्रकार दत्ता सपकाळ, इंद्रजित पाटील, आत्माराम मोरे, ज्योतिराम मोरे, जयराम मोरे, रणजित पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीमध्ये हे निर्णय घेण्यात आला. पुरस्काराचे स्वरूप मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ आणि रोख रुपये अकरा हजार असे. क्रांतीवीर भगवानराव पाटील पुरस्कार या अगोदर प्राचार्य विश्वास सायणाकर, सौ सई रामभाऊ लाड, प्राध्यापक डॉक्टर बाबूराव गुरव, प्राध्यापक डॉक्टर जयसिंगराव पवार, उल्का महाजन, माननीय आमदार शरद पाटील, माननीय प्रतिमा परदेशी, माननीय आमदार विवेक पाटील, श्रीमती शैलाताई दाभोलकर, मधुसूदन मोहिते, कॉम्रेड धनाजी गुरव, कॉम्रेड दत्ता देसाई, माननीय आमदार संपतराव पाटील इत्यादींना देण्यात आले. तर हौसाताई पाटील पुरस्कार कॉम्रेड स्वातीताई पानसरे यांना देण्यात आला. हा पुरस्कार प्रदान सोहळा हमंतवडी येथे दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीड वाजता संपन्न होणार असून प्रमुख अतिथी माननीय प्राचार्य दिनकरराव पाटील उपस्थित राहणार आहेत.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.